आज दिनांक 10 ऑगस्ट 2025ला तरुण भारतीय सक्रिय पित आज संत जयरामदास आदिवासी आश्रमशाळा कामठा येथे तुळस पण करण्यात आलेले आहे आणि हे जे अभियान आहे खूप छान आहे. या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. आमच्या शाळेच्या तर्फे मी सगळ्यांचा खूप खूप आभार व्यक्त करत आहे. तर तुळशीचे वृक्ष प्रत्येक घरी लागायलाच पाहिजे, कारण की तुळशी हे एक औषधीय वनस्पती आहे आणि तुळशीपासून आपण आरोग्याचे संरक्षण खूप चांगल्या प्रकारे करू शकतो आणि होतो. तुळशीमुळे आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळते आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की ऑक्सिजनचा लेवल खूप कमी होत आहे. तर मी सर्वांना हे संदेश देऊ इच्छिते की सर्वांनीच प्रत्येका घरी जेवढं जास्त होईल तेवढ्या जास्ती प्रमाणात तुळशीचे वृक्षारोपण करायला हवे. धन्यवाद.